माझ्या सर्व घरणीवासियांना नमस्कार. तर घरणी गावातील जे कोणी संस्कृत विषय शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांना मोफत संस्कृत शिकवणी वर्ग जॉईन होता येईल असं सांगितलं आणि या संदर्भात अनेक जणांनी माझं अभिनंदन केलं, प्रशंसनीय उपक्रम असं म्हटलं, त्याबद्दल त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि काही जणांनी फोन करून अशी अडचण व्यक्त केली की आपल्या गावातले खूप कमी विद्यार्थी लातूरला संस्कृत शिकायला आहेत आणि बरेच विद्यार्थी हे संस्कृत विषयाच विषयाची ओळख नसलेली आहेत, तर मग काय करायचं? तर एकतर मी फ्री असं सांगितलेलं आहे, तर आपल्याकडे ऑनलाईन सुविधासुद्धा आहे, जेणेकरून आपण रात्री आठ वाजता उद्यापासनं जॉईन होऊ शकता आणि संस्कृत भाषेची तोंड ओळख, संस्कृत श्लोक, मराठी संस्कृत व्याकरण वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला शिकावयास मिळणार आहेत. तर या ज्ञानाचा, अनुभवाचा आपण फायदा घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो. आणि सेवा हा सगळ्यात श्रेष्ठ धर्म मी मानतो. ह्या प्रामाणिक कार्यामुळं आज आपल्या घरणी गावातून लातूरला सेटल झालेलो आहे आणि बऱ्यापैकी प्रगती केलेली आहे. आहे त्या परिस्थितीमध्ये समाधानी आहे, आनंदी आहे आणि कुठेतरी आपल्या ज्ञानाचा फायदा आपल्या गाव ग्रामवासियांना व्हावा हा उद्देश आहे. आणि ही ऑनलाईन बॅच करत असताना त्या विद्यार्थ्याचे पालकसुद्धा जर बाजूला बसून ऐकले तर निश्चित त्यांनाही ह्या ज्ञानाचा निश्चित फायदा होईल असं मला वाटतं. धन्यवाद.